तर मित्रांनो, उझबेकिस्तान सिरीजच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं जोरदार स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत उझबेकिस्तानमधील एका एन्शियंट सिटीत, जिचं नाव आहे खिवा. काही कारणास्तव यार मी मराठीमध्ये व्हिडिओ नाही बनवू शकलो, त्याबद्दल सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. तर चला बघूया उझबेकिस्तानमध्ये ट्रेनचा प्रवास कसा होतो ते आणि जाणून घेऊया ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या खिवा या शहराबद्दल. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. उझबेकिस्तानमध्ये पहिल्यांदाच मी रेल्वेने प्रवास करणार होतो, सो खूप जास्त एक्सायटेड होतो प्रवासासाठी. जवळपास चौदा ते पंधरा तासांचा प्रवास होणार होता. सो काल रात्रीच मी ऑनलाईन स्लीपरचं तिकीट बुक केलं होतं. हॉस्टेलपासून यांडेक्स बुक केली आणि निघालो रेल्वे स्टेशनकडे. मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की इथे शेवरलेच्या गाड्या मोठ्या प्रमाणात बघायला मिळतील. तर याचं कारण मी या ड्रायव्हर भावाला विचारलं तर त्याने सांगितलं की उझबेकिस्तानमध्ये शेवरलेच्या गाड्या जास्त असण्याचं कारण म्हणजे इथे या कंपनीच्या गाड्या रिपेअर करणारे मेकॅनिक जास्त आहेत, त्यामुळे गाड्या खूप स्वस्तात रिपेअर होतात आणि त्यामुळे इथले लोक शेवरलेच्या गाड्या घेणं प्रेफर करतात. इंटरेस्टिंग. फायनली पोहोचलो वोक्झालला. वोक्झाल म्हणजे इथलं ट्रेन स्टेशन. सर्व एक सोव्हिएत कंट्रीज आणि रशियामध्ये ट्रेन स्टेशनला वोक्झाल म्हणतात. सिक्युरिटी चेक पास झाल्यावरती जसा आत आलो भाई, आतून काय चकाचक रेल्वे स्टेशन होतं राव, म्हणजे एक number.
I am train. Uh, welcome, please.
You you train attendant.
Yes,
Ah,
Да, да, да.
yes,
okay.
Information.
yes. No, no problem.
Information. No problem.
Information, uh, dictation,
Yes, yes, no problem.
Okay.
information, uh, platform number one, two, or three.
Yes, yes.
Okay.
Uh, what?
Thank you.
Okay.
Rakhmat.
इथे एक भन्नाट गोष्ट बघायला मिळाली. इथे प्रवाशांसाठी ना एक डेडिकेटेड वेटिंग रूम बनवला होता. मला लिटरली कळत नव्हतं की मी नेमका रेल्वे स्टेशनमध्ये आलोय की एका हॉटेलमध्ये. मीन्स एकदम भारी वाटत होतं. आणि खास बाब म्हणजे हा वेटिंग एरिया एकदम फ्रीमध्ये मी ॲक्सेस करत होतो. जवळपास दोन तास वेटिंग रूम मध्ये आराम केल्यानंतर फायनली आपली ट्रेन आली. I was so excited. भारतीय रेल्वेच्या तुलनेत हा डब्बा थोडा छोटा वाटत होता मला. पॅसेज खूपच नॅरो होता. या ट्रेनच्या तिकिटासाठी मी पे केले होते जवळपास दोन लाख सव्वीस हजार सोम, म्हणजे आपल्या भारतीय रुपयांमध्ये अप्रॉक्स पंधराशे पन्नास रुपये. एक मोठीशी खिडकी होती पण ती उघडू शकत नव्हतो कारण हा एसी डबा होता. प्रवास सुरू झाला होता आणि सोबतचे सहप्रवासी सुद्धा खूप जास्त फ्रेंडली होते. आजूबाजूच्या सीटवरती बसलेले सगळी लोक मला काही ना काही खायच्या वस्तू देत होती. खरं तर कोणाला इंग्रजी बोलता येत नव्हतं, पण सगळी जण खूप जास्त मदत करायचा प्रयत्न करत होती.
Now you you भाई यार यहाँ पे बैठा था तो इन आंटी ने इन आंटी ने मुझे ऑफर किया ये नान, तो यार बहुत अच्छा लग रहा है. रखमत रखमत. और ये यहाँ पे छोटा सा बच्चा है यार, बहुत ही ज़बरदस्त है, काफ़ी एक्टिव है और मस्त मज़े कर रहा है. उसके दो तीन फोटोज़ वगैरह खींचे मैंने तो एकदम फ्रेंडली हो गया. हेलो. <laughs> ये देखो भाई, ये चॉकलेट भी दिया है अभी. <laughs> रखमत रखमत.
लोकल लोकांसोबत असा प्रवास करताना जी मजा येते ना ती कुठेच येऊ शकत नाही. रात्रीचे नऊ वाजले होते. म्हटलं चला थोडा झोपायचा प्रयत्न करू, पण यार जागा बरीच कमी होती आणि कंजेस्टेड ट्रेन होती, पण पर्याय नव्हता, कसाही करून रात्र घालवायचीच होती. पहाटे पहाटे पोहोचलो खिवाला. लय डेंजर थंडी होती राव. कसा बसा स्टेशनच्या बाहेर पडलो आणि लगोलग टॅक्सी केली आणि पोहोचलो माझ्या हॉस्टेलला.
Day two.
हॉटेलमध्ये एक छोटंसं रेस्टॉरंट होतं. म्हटलं चहा नाश्ता करू आणि निघू खिवा एक्सप्लोअर करायला.
Hello, hi, how are you? Как вас зовут?
Sonia.
Sonia. Меня зовут Vishal. And как вас зовут?
Меня зовут Шахла.
Шаклак, меня зовут Vishal. Рахмат.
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 पैसे संपले होते, त्यामुळे पहिले जावं लागणार होतं मला बँकेत. चालण्यासाठी ना इथे मोठे मोठे पाथवेज बनवून ठेवलेले होते आणि स्वच्छता तर यार टॉप नॉच. थंडी म्हणाल ना तर खतरनाक थंडी होती, दोन डिग्री टेम्परेचर होता आज. आणि शहरामध्ये ना गर्दी अजिबात दिसत नव्हती, खूप अशी मोकळी मोकळी सिटी वाटत होती.
Going to school? What is your name?
Ali Merdan. Ali Merdan.
Ali Mardan?
Yes.
Okay, and what is your name?
Zaladin.
Zaladin? Ah, nice to meet you. तो वही दोनों बच्चे मिले यहाँ पे, खुद होके बात करने लगे, तो मैंने सोचा चलो इनके साथ एक वीडियो बना लेता हूँ. तो say hi to India.
Hi India.
Uzbekistan хорошо, Khiva хорошо. Да? <laughs> Okay, bye, पक्का.
एक दहा मिनिटाच्या वॉकिंग नंतर पोहोचलो बँकेत. यार ही बँक कमी आणि किल्ला जास्त वाटत होता. आर्किटेक्चर बघा ना कसलं भारी आहे. बँकेत जाऊन आलो पण कामच झालं नाही. तीन नंतर परत यावं लागणार होतं. म्हटलं खिवाला तोपर्यंत एक्सप्लोअर करू, बघू काय काय बघायला मिळतं ते. एका दंतकथेनुसार आहे ना, एकेकाळी इथे वाळवंटातून प्रवास करणाऱ्या जमातींना इथल्या विहिरीचं पाणी इतकं गोड लागलं की ते म्हणाले खै वा, म्हणजे वा किती छान. आणि तिथूनच खिवा हे नाव जन्माला आलं. साधारण दोन हजार वर्षांपूर्वी इचनकाला नावाने इथे एक छोटंसं शहर वसलेलं होतं. थोडं इतिहासात डोकावलं असताना काही इंटरेस्टिंग गोष्टी इथे समोर आल्या. खिवा हे सिल्क रूटवरील ऐतिहासिक व्यापारी शहरांपैकी एक आणि इचनकालाचा विकास शिल्पकला आणि व्यापारामुळेच झाला. इथे शेकडो वर्ष व्यापारी, प्रवासी आणि स्थानिक शिल्पकारांचे योगदान राहिले. दोनशे नऊहून अधिक प्राचीन इमारती, पन्नासहून अधिक मदरसे, मशिदी आणि मशिदींच्या मिनारांनी सजलेलं हे शहर एकोणावीसशे नव्वद मध्ये युनेस्कोचं वर्ल्ड हेरिटेज साईट घोषित करण्यात आलं. हे जगातील सर्वात चांगलं जपलेलं इस्लामिक मध्ययुगीन शहर मानलं जातं. सतराव्या ते एकोणाविसाव्या शतकात इचनकाला संपन्न आणि समृद्ध शहर म्हणून ओळखलं जायचं. सोव्हिएत काळात व नंतर स्वतंत्र उझबेकिस्तानमध्ये या भागाची संरक्षण आणि पुनर्बांधणी केली गेली, ज्यामुळे आज आपल्याला इचनकालाच्या मूळ रूपाचं दर्शन होतं. चला प्रत्यक्षात जाऊन बघू आपल्याला काय बघायला मिळतं ते.
Hello, do you accept card? भाई एक लाख पचास हजार की टिकट है, तो ये आपको टिकट निकालनी पड़ेगी.
One person ticket today and tomorrow.
One person ah
Two days ticket.
for two days.
Yes.
Ah okay okay, thank you so much. Rahmat.
चालत चालत पोहोचलो इचनकालाच्या एंट्रन्सवर. जवळपास एक लाख पन्नास हजार सोमचं तिकीट होतं. तिकिटाला दोन दिवसांची व्हॅलिडिटी होती. यार, या परिसरामध्ये येताच ना एक वेगळीच एन्शियंट वाईब येत होती. आतमध्ये येताच एक मोठीशी लांबच लांब मातीची एक भिंत होती आणि त्यावेळेचा या शहराचा मॅप इथे भिंतीवरती रेखाटलेला होता. इचन कालातलं सर्वात आयकॉनिक बांधकाम म्हणजे कलता मिनार. याचा अर्थ होतो अधुरा मिनार. याला जवळपास सत्तर ते ऐंशी मीटर उंच करायचं होतं, पण इथल्या राजाच्या मृत्यूनंतर ना काम थांबवण्यात आलं. पण हाच अधुरा मिनार आपल्या हिरव्या निळ्या टाइल्समुळे आज इथली सर्वात सुंदर रचना मानली जाते. थोडं अजून आत गेल्यावरती एक मोठासा स्क्वेअर होता. खूप जास्त हवा होती यार, सो चांगलीच थंडी जाणवत होती. या शहराचं सर्वात वेगळं वैशिष्ट्य म्हणजे इथल्या अरुंद गल्ल्या. या गल्ल्यांमधून चालताना आपल्याला उंटांच्या घंट्यांचा आवाज, व्यापाऱ्यांच्या गडबडीचे सूर आणि एका हरवलेल्या साम्राज्याचं अस्तित्व मनात ऐकू येतं. इचनकाला हे फक्त पर्यटन स्थळ नाही, तर इथे स्थानिक जीवन अजूनही तसंच चालू आहे. गल्ल्यांमध्ये दुकानदार, कापडी आणि कापडी नक्षीकाम करणारे कारागीर, टेरेसवर चहा पिणारे लोक आणि रोजच्या गरजेची छोटी छोटी दुकानं दिसतात. इथे येऊन तुम्हाला उझबेक परंपरा, खाद्य संस्कृती, हस्तकौशल्य आणि इतिहास यांचा थेट अनुभव मिळतो. टोटल सव्वीस हेक्टर एरियामध्ये पसरलेलं एक छोटंसं शहर होतं. It was like open air museum. थंडी खूप जास्त असल्याने ना व्हिडिओ बनवणं खूप जास्त कठीण जात होतं. आजच्या व्हिडिओ तिथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye from Khiva, Uzbekistan. Jai Hind, Jai Maharashtra.